नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असायला हवेत. मी छाया तुम्हा सर्वांचं माझ्या किचनमध्ये खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला झणझणीत चिकन थाळी दाखवणार आहे, ते पण 15 ते 16 लोकांसाठी चिकनची भाजी कशी करायची ते आज आजच्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात आधी आपल्याला चिकन फोडणीला घालायचं आहे. त्याच्यासाठी मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 मोठाले चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. 4 ते 5 कांदे चिरून घेतलेले आहेत. हे कांदे आपल्याला तेलामध्ये टाकून छान गुलाबी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचे आहेत. कांदा जास्त काळा करायचा नाही. काळा जर तुम्ही जास्त कांदा केला तर मग आपले जे चिकन आहे ते याला कलर छान येत नाही. त्यासाठी अगदी थोडासा लालसर होईपर्यंत त्याला परतून घ्यायचा आहे. इकडे छान कांदा लालसर झालेला आहे. हळदी पावडर आणि कोथिंबीर टाकून मस्त याला परतून घ्यायचं आहे. आणि इकडे मी 3 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे चिकन मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता आपल्याला हे चिकन मसाला हे पूर्ण चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. पूर्ण मसाले चिकनला लागले पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले चिकनला छानपैकी लागले पाहिजे. तुम्ही पाहू शकता मस्त मसाले लागलेले आहेत. आता मी मस्त याला मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यावरती आता आपल्याला एक मोठं ताट ठेवायचं आहे आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे. एक 5 ते 6 मिनिट आपण पाणी गरम करून घेणार आहोत. तर इकडे मी 1 लिटर पाणी घेतलेलं आहे. 3 किलो मटण आहे तर मी इथे 1 लिटर पाणी घेतलेलं आहे. वरतून पण टाकू शकता तुम्ही. आता पाणी हलकं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये हे पाणी मी सोडून देणार आहे. मिठाचं पाणी आणि हे पाणी मस्त चिकन शिजून निघतं, जास्त पाणी टाकायची काही गरज नाही. आता थोडासा वरतून मी लसूण टाकलेला आहे. तुम्हाला जर टाकायचा असेल तर टाका, नाही टाकला तरी चालतो. आता आपण पाहूया मसाले. झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आता मसाल्यामध्ये मी ते 100 ग्रॅम फुटाणे घेतलेले आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही वेसूर पण बनवू शकता. 4 ते 5 कांदे चिरून घेतलेले आहेत, 4 ते 5 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, खोबरं भाजून घेतलेलं आहे, पूर्ण खडे मसाले पण भाजून घेतलेले. आता आपल्याला याची पूर्ण गिरवी करून आणायची आहे. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या भांड्यामध्ये गिरवी करून ठेवायची आहे. चला आता आपण पाहूया आपली भाजी शिजली का नाही. तुम्ही पाहू शकता मस्त शिजून छान झालेली आहे. आता आपण याला फोडणी करून घेऊया. फोडणी करण्यासाठी मी इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे.
आता ह्या पातेल्यामध्ये एक अर्धा लिटर तेल टाकून घ्यायचं आहे. आपलं चिकन भरपूर प्रमाणात आहे, त्यासाठी आपला रस्सा पण खूप करायचा आहे, तर तेल आपल्याला एक अर्धा लिटर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त पण करू शकता. आता इकडे मी लसूण आणि अद्रकची पेस्ट याच्यामध्ये घालून घेणार आहे. लसूण अद्रकची पेस्ट छान लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची आहे. घाई गडबड असल्यामुळे माझ्या घरी पाहुणे आलेले आहेत, त्याच्यासाठी थोडा व्हिडिओ मी म्हणजे जास्त फास्ट केलेला आहे, तुम्ही समजू शकता. मसाल्यामध्ये इथे मी मिरची पावडर, प्रवीण मसाला, थोडीशी हळदी पावडर, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला हे सर्व मसाले 2-2 चम्मच घेतलेले आहेत आणि मिरची मसाला 1.5 चम्मच घेतलेला आहे, कारण मिरची मसाला खूप तिखट आहे त्यासाठी कमी घेतलेला आहे. आता सर्व मसाले ह्या तेलामध्ये मस्त परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि तिखट पण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घ्या, कमी आवडत असेल तर कमी घ्या, पण जास्त घेऊ नका. जेवणारे जेवत नाही जास्त, जेवले तरी दुसऱ्या दिवशी त्यांना त्रास होतो, त्यासाठी भाजी करताना थोडी तिखट नका करत जाऊ, थोडी फिक्की करत जा. आता इथे मी कांदा आणि जे खडे मसाले घेतले होते ते मसाल्याची गिरवी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. मस्त हे गिरवी आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. पातेलं थोडं सरकत आहे तर जाऊबाईने हातभार लावलेला आहे. आता इकडे टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. हे सर्व मसाले आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. थोडा वेळ लागला तरी चालतो. याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं, जर तुम्हाला अंगार उडायची भीती वाटत असेल तर. ते तुम्ही पाहू शकता मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. आणि इकडे थोडीशी वरतून मी कोथिंबीर पण टाकलेली आहे. पाहू शकता छानपैकी आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये फोडी टाकून घ्यायची आहे. फोडी टाकण्याच्या आधी आपल्या भाजीला छान तर्री येण्यासाठी आपल्याला सर्वात आधी जे गरम पाणी असतं का ते पाणी टाकायचं आहे. मी आधीच अळणी फोडी काढून ठेवलेल्या आहे मुलांसाठी. आता इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आधी. आता याच्यानंतर ह्या पूर्ण फोडी आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त भाजीला तर्री आलेली आहे आणि हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला घट पातळ आहे की नाही चेक करायचं आहे. आणि आपण जो फुटाणे घेतलेले होते त्याचा मिक्स करून घेतलं होतं, आता ते मी एका पातेल्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि ते पण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही येसूर पण टाकू शकता, येसूरने खूप छान टेस्ट येते, पण माझ्याकडे अचानक पाहुणे आले त्याच्यासाठी मी फुटाणे घेतलेले आहेत. तुम्ही हरभऱ्याची डाळ, बाजरी सर्व मसाले छानपैकी मिक्स करून त्याचा वेसूर करू शकता. आता याला आपण मस्त उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त उकळी आलेली आहे आणि मस्त आपली भाजी एकदम थंडी झालेली आहे आणि किती छान तरी आलेली आहे. मस्तपैकी सुगंध पण खूप छान येत आहे. नाही खाणाऱ्याच्या पण तोंडाला पाणी येणार आहे अशी भाजी झालेली आहे. आणि कोणाला आवडत असेल तरी तर सगळ्यात आधी हे 5 चमचा भरून तरी पेली तरी चालते. आता याच्यावरतून मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर आणखीनच दिसायला खूप छान दिसते भाजी, टेस्ट पण खूप छान येते. आता मस्त रेडी झालेली आहे भाजी. आता लगेचच वाढायची तयारी करणार आहे मी. तुम्ही पाहू शकता परत एकदा मी पूर्ण भाजीचं पातेलं दाखवत आहे तुम्हाला. आता मस्त इथे ताट केलेलं आहे मी. भरपूर ताटं करायचे आहेत मला, पण मी तुम्हाला सगळ्यात आधी एकच ताट वाढून दाखवत आहे. इकडे जाऊबाई पण भाकरी मोडत आहे आणि मी भाजी वाढत आहे. मस्त आपलं ताट एकदम रेडी आहे, खूप छान दिसत आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला किती छान तरी आलेली आहे. त्याच्यासोबतच आणि जी भाजी आहे ती पण मी ताटामध्ये वाढून घेतलेली आहे. कांदा टोमॅटो असेल तुमच्याकडे तर तुम्ही वाढू शकता. लिंबू कांदा इथे मी वाढलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे मी किती ताटं केलेले आहेत. लवकर लवकर या पटापट आपण आपलं ताट घेऊन लवकर लवकर जेवायला बसा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा. चला तर मग भेटू.